हाय फ्रेंड, तुमचे स्वागत आहे आपले नवीन एका रेसिपीमध्ये. तर गणपती बाप्पा जवळ येत आहेत, तर उकडीचे मोदक तर व्हायलाच पाहिजेत. तर चला तर मग बघू उकडीच्या मोदकांची रेसिपी. तर त्यासाठी मी येथे तांदळाची पिठी बनवण्यासाठी मी येथे बासमती तांदूळ स्वच्छ धुवून ते दळून आणलेले आहेत. व नंतर मी येथे एक कढई ठेवून त्याच्यामध्ये तूप एक चमचा टाकून त्याच्यामध्ये एक वाटीभर पाणी ओतलेलं आहे. व नंतर त्याच्यामध्ये मी ही तांदळाची उकड काढण्यासाठी हे एक वाटी बासमती तांदळाची पिठी बनवलेली ती मी याच्या याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे आपले उकडीचे मोदक होत आहेत. तर पिठी मी एकदम मिक्स अशी केल्यानंतर ताट झाकून त्याला वाफवून घेतलेली आहे. अशी उकड काढून घ्यायची आहे तांदळाच्या पिठाची, म्हणजे आपले उकडीचे मोदक एकदम मऊसूत असे होतात. तर तुम्ही बघू शकता मी याचा गोळा बनवून व्यवस्थित होते का हे बघितलेलं आहे. तर थोडंसं कच्चं असं वाटल्यानंतर मी नंतर अजून ताट झाकलेलं आहे व जरासं अजून वाफवून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मीठ टाकायचं विसरलं होतं, मग जरासं मीठ टाकलं व नंतर मी एका ताटामध्ये हे काढून पीठ गरम असल्यामुळे ते तांब्या घेऊन मी अशा पद्धतीने मळून घेत आहे. गरम गरम असतानाच तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकसारखं असं मऊसूत मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले एकदम मऊसूत असे मोदक आपले बनवून तयार होतात. व नंतर थ थंड झाल्यानंतर मी येथे हाताने मळून घेत आहे अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स एकदम. तर बघू शकता आपले पीठ एकदम मस्त असं मऊसूत असं मळून झालेलं आहे. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पीठ मी जरासं भिजत ठेवलेलं आहे व नंतर मोदकाची सारणासाठी मी येथे कढई घेतलेली आहे. त्यामध्ये खोवलेला नारळचा खीस म्हणजे ओला नारळ हा मी किसून घेतलेला आहे व मी जरासा ड्राय होईपर्यंत असे परतून घेत आहे. व नंतर मी याच्यामध्ये एक चमचा तूप टाकत आहे. नंतर तूप टाकल्यानंतर मी याच्यामध्ये गूळ टाकून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर एक वाटीसाठी मी पाऊण वाटी असा गूळ टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि याच्यामध्ये जायफळही किसून टाकू शकता. मी नंतर ही क्लिप माझी डिलीट झालेली आहे, याच्यामध्ये मी थोडंसं जायफळ टाकलेलं आहे, खमंग असा वास येतो. तर अशा पद्धतीने मी मोदकाच्या पाऱ्या बनवून घेत आहे. तर पारी मी अशा पद्धतीने बनवून घेत आहे. तर नंतर मी जरासं तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही हात घेऊ शकता. तेलाचा हात मी घेतलेला आहे व नंतर अशा पद्धतीने मी पारी बनवून घेत आहे, बघू शकता. तर ही पारी आपली मस्त अशी बनवून होत आहे. संपूर्ण हाताला मी तेल लावून नंतर मी अशा पद्धतीने पारीच्या मी कळ्या पाडत घेत आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अशा आपल्या कळ्या बनवून तयार होत आहे. तर तुम्हाला जर ही मोदकाची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर अशा पद्धतीने मोदकाच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता सर्व बाजूने अशा मस्त अशा आपल्या एकदम कळ्या बनवून तयार होत आहेत. आणि नक्की हे मोदक तुम्ही बघू बनवून बघू शकता. आता गणपती बाप्पा येत आहेत जवळ, तर त्याच्यामध्ये मी हे सारण बनवलेलं ते घालून घेत आहे व त्या मोदकाच्या त्या कळ्या ते सर्व एका बाजूने करून घ्यायच्या, म्हणजे आपले कळ्या एकदम व्यवस्थित मोदक बनवून तयार झाल्या एकदम छान दिसेल आपला मोदक. तर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता किती सुंदर असा आपला मोदक बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेत आहे घेतलेले आहेत. व तर बघू शकता, तर एक वाटीच्या ह्याच्यामध्ये आपले सात मोदक बनवून तयार झालेले आहेत मस्त असे. आणि मी हे ढोकळा पात्राच्या ह्याच्यावरती मी हे वाफवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत. मस्तच असे आपले मोदक आधी उकडून घेतलेले आहेत, त्यामुळे नंतर जराच वेळ म्हणजे साधारण पाच मिनटं मी वाफवलेले आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.